नमस्कार, मी साक्षी वाघमारे जन अभियान न्यूज चॅनलच्या विशेष कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करत आहे. अंधदिन म्हणजे प्रकाश, जागरूकता याची आठवण करून देणारा हा अंधदिन म्हणून साजरा केला जातो आणि अंधदिन या विशेष मुलाखतीसाठी डॉक्टर पनपालिया सर आपल्या सोबत आहेत. सर, आपले जन अभियान न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत करते.
धन्यवाद.
आपल्या शरीराचा एक अविभाज्य घटक म्हणजेच डोळे आणि डोळ्यांनी आपण हे सुंदर जग अनुभवू शकतो आणि तेच पाहू पण शकतो. तर सर सुद्धा अनेक लोकांना म्हणजे त्यांच्याकडून डोळे दान करून घेतात. तर आपण सरांना विचारूया त्यांचा प्रवास वगैरे. तर सर्वप्रथम सर, अंधदिन का साजरा केला जातो?
जगामध्ये भारत जे आहे आपला देश, या भारतामध्ये जगात सर्वात जास्त अंध आपल्या भारतामध्ये आहे. जवळपास एक कोटी वीस लाख, म्हणजे आपली भारताची जी जनसंख्या आहे एकशे चाळीस कोटीची आहे बहुतेक, त्याच्यामध्ये एक कोटी वीस लाख म्हणजे दर शंभर व्यक्तीमध्ये एक व्यक्ती जो आहे तो दृष्टीहीन आहे. त्या अनुषंगाने एक कोटी वीस लाख अंध व्यक्ती आपल्या भारता भारतामध्ये आहेत आणि त्यांना दृष्टी लाभ व्हावा या दृष्टिकोनातून किंवा ह्या व्यापक एक असा दृष्टिकोन ठेवून आम्ही ही चळवळ जी आहे ही चळवळ जवळपास सदोतीस वर्षापूर्वी सुरू केली होती. आणि अकोल्यामध्ये पहिलं नेत्रदान चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशीला झालं. तशी ही चळवळ आम्ही एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये सुरू केलेली आहे. पण सुरुवातीला एकोणीसशे पंच्याऐंशी सुरू केल्यानंतर दोन वर्ष आम्हाला ती चळवळ कशी काय कशी राबवायची या सगळ्या गोष्टीचा विचार करत करत मग आम्ही एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये चौदा ऑगस्टला पहिलं नेत्रदान अकोला येथे गीताबाई राम किसनजी तोष्णीवाल यांचं झालं.
अच्छा.
त्याच्यानंतर निरंतर लगातार त्या दिवसापासून तर काल रात्रीपर्यंत, काल रात्री शेवटचं ॲडमिशन झालं, चौदा ऑगस्ट ते काल रात्रीपर्यंत आम्ही ते डोळे जे आहे ते
हम्म, अच्छा. आणि आतापर्यंत किती चळवळी झाल्या, म्हणजे किती पेशंटनी हे केले?
अभियानामध्ये त्या चळवळीमध्ये आतापर्यंत जवळपास तीन हजार लोकांनी अकोल्यामध्ये नेत्रदान केलेलं आहे, मरणोत्तर नेत्रदान. आणि त्याच्यामधले प्रत्येक वयोगटातील, प्रत्येक श्रेणीतील शिकलेले सवरलेले, झोपडपट्टीतील लहान बालकं, त्याच्यामध्ये वयाची सुद्धा काही मर्यादा नसते. हे म्हणजे आम्ही तर चार दिवसाच्या लहान बालकाचे सुद्धा ॲडमिशन करून घेतलेलं आहे. तर चार दिवसाच्या बालकापासून ते एकशे एक वर्षपर्यंत जर त्याचं वय असेल तर त्याचे आम्ही डोळे घेऊ शकतो.
पण सर
पण त्याच्यामध्ये काय असतं की मरणोत्तर नेत्रदानामध्ये जो पार्ट आपल्याला उपयोगात येतो तो आहे आपल्या डोळ्यामध्ये असलेला हा काळा जो बुबुळ आहे, त्याला आपण कॉर्निया म्हणतो इंग्रजी भाषेमध्ये, तो कॉर्नियाचा उपयोग होत असतो आपल्याला.
हम्म. हम्म.
एक कोटी वीस लाख जी मी आता तुम्हाला जी एक आकडा दिलेला आहे, इतके अंधत्व, इतके अंध व्यक्ती आपल्या भारतामध्ये आहेत, त्यापैकी सोळा ते वीस लाख लोक असे आहेत की ज्यांना फक्त कॉर्निया जर मिळाला तर त्यांना त्याचा दृष्टीलाभ होऊ शकतो.
आणि अ, ही चळवळ फक्त अ, जिल्हापर्यंतच मर्यादित आहे की पूर्ण राज्य?
नाही, ही पश्चिम हे पश्चिम विदर्भात आम्ही खूप मोठ्या प्रमाणात राबवलेली आहे.
अच्छा.
अकोला, वाशिम, बुलढाणा अशा आपला पश्चिम विदर्भाचा जो भाग आहे, अमरावती, सुरुवातीला अडीचशे जे आयबॉल आहेत, सुरुवातीला अडीचशे आयबॉल आम्ही जेव्हा ही चळवळ सुरू केली त्यावेळी अडीचशे आयबॉल आम्ही इथून अमरावतीला घेऊन जातो. त्यावेळी खूप एक खूप डेडिकेटेड पर्सन होते अमरावतीला, डॉक्टर मदन गोपाल म्हणून. मदन गोपालजी, त्यांचं वय जवळपास मला वाटतं त्यावेळी आम्ही जेव्हा त्यांना डोळे घेऊन द्यायला जात होतो त्यावेळी त्यांचं वय पंच्याऐंशी वर्ष होतं. ते अर्ध्या रात्री उठून ते डोळे घेऊन त्याची सगळी तपासणी करून मग ते त्याचं ग्राफ्टिंग करत होते. काही वर्षानंतर त्यांचा यंग म्हणजे तरुण मुलगा वारल्यानंतर मग त्यांचं निधन झालं. त्याच्यानंतर मग आम्ही गणपती नेत्रालय जालना येथील ज्या ठिकाणी आम्ही आमचा एम ओ यू केला आणि तेव्हापासून मग आम्ही गणपती नेत्रालय जालना या ठिकाणी नेत्रदानामध्ये जे प्राप्त डोळे आहेत ते गणपती नेत्रालय जालनाला देत आलो आहोत. एकंदरीत गणपती नेत्रालयाला जितके आयबॉलचं कलेक्शन होते त्यामध्ये अकोला हा एक नंबरवर आहे. समजा शंभर I donation झाले आणि शंभर लोकांचे नेत्र जर आम्ही तिथे दिले तर त्यापैकी पन्नास टक्के सहभाग, त्याच्यामधला सहभाग हा फक्त अकोलेकरांचा आहे. Fifty percent eyeball, fifty percent आपले नेत्र गोलक जे आहेत ते आम्ही त्या ठिकाणी गणपती नेत्रालयाला देतो, कारण तिथे रिसिपियंट खूप जास्त आहेत. खूप मोठं सेंटर असल्यामुळे कोणाकोणाला डोळे पाहिजे तर तिथे रिसिपियंट खूप जास्त असल्यामुळे आणि कामही त्या ठिकाणी चांगलं होत असल्यामुळे आम्ही ते डोळे जे आहेत ते गणपती नेत्रालयाला इथून पाठवत होतो. आता लगेच काही वर्ष एका वर्षापूर्वी जी एम सी अकोल्याला आय बँकेचे परमिशन मिळाल्यामुळे त्या ठिकाणी पाठवणं बंद करून आम्ही जी एम सी अकोल्याला ते डोळे देत असतो.
आणि ही चळवळ सुरू करत असताना तुम्हाला कुठल्या अडचणी आल्यात?
काय कोणते चांगलं काम करायचं असतं तर अडचण असतेच. ॲक्च्युली वास्तविक पाहता मी डोळ्याचा डॉक्टर नाही आहे, मी एक जनरल प्रॅक्टिशनर आहे आणि मागील एकोणीसशे शहात्तर पासून झोपडपट्टी माळीपुरात आणि तिकडे तारफळ देशमुखफळच्या एरियामध्ये प्रॅक्टिस करत आहे मागील अठ्ठेचाळीस वर्षापासून, एकोणपन्नास वर्षापासून.
अच्छा.
पण आपल्या आपल्यासोबत जे जगतात त्यांच्याबद्दल आपलं काही देणं, आपलं काहीतरी एक दातृत्व आहे, त्यांच्याबद्दल आपलं काहीतरी देणं आहे त्यांना. या दृष्टिकोनातून मग एक ब्लाइंडनेस कंट्रोल ही ही चळवळ मी त्याची निवड केली आणि मग पूर्ण वेळ मी अंधत्व निवारणच्या कार्यामध्ये देत आलो आहे.
आणि ही चळवळ सुरू करायमागचा उद्देश काय, की म्हणजे ही चळवळ सुरू करायची कसं काय सुचलं तुम्हाला?
यासाठी जर आपल्याला हे म्हणजे अनेक असे त्याला आपण कारण सांगू शकतो की डोळा हा प्रत्येक व्यक्तीचा संवेदनशील असा एक ऑर्गन आहे. आमच्या ज्या संवेदना आहेत त्या नव्वद टक्के जे संवेदना आहेत आमच्या, आम्ही जे समजतो तर त्या डोळ्यामुळे आपण समजतो. आपल्या आपल्या ज्ञानेंद्रिय खूप आहेत, डोळे आहेत, कान आहेत, स्किन आहे, नाक आहे, जिव्हा आहे, पण त्याचा सर्वात महत्वाचा जो संवेदनशील जो पार्ट आहे तो आपले डोळे आहे, ज्यामुळे आपण सगळं समजू शकतो.
स्पर्श कर.
मला असं तरी असं वाटतं की आपल्या नव्वद टक्के जे आपण शिकतो किंवा पाहतो किंवा बघतो त्याच्यामुळेच आपण सगळं काही शिकत असतो. म्हणून मग असं विचार केला मी की ब्लाइंडनेस कंट्रोल मध्ये आपण काम करायचं. त्यासाठी मग एक दिवस मी पूर्ण दिवसभर पट्टी बांधून मी असं त्याचं हे केलं की मग अंधत्व काय असते की एक दिवस जर आपण जर पट्टी बांधली तर आपल्याला त्याचा त्रास काय होतो, किंवा थोडे थोड्या वेळाकरता लाईन सुद्धा गेली तर आपण किती डिस्टर्ब होतो.
हम्म. हो.
तर मी म्हटलं याच्यापेक्षा चांगलं कोणते काम असू शकत नाही. आणि एक एक म्हण सुद्धा आहे, अंधे को क्या चाहिए दो आंखें. याचा अर्थ हा आहे की याच्यापेक्षा चांगली, याच्यापेक्षा मोठी मोठा आनंद किंवा खुशी खुशी आपण त्याला देऊ शकत नाही. ही म्हण ही जी म्हण आहे त्या म्हणीचा अर्थच आहे की अंधे को क्या चाहिए दो आंखें. तो त्याला जर डोळे भेटलं तर त्याचं त्याचा आनंद किती असतो त्याला, हे सुद्धा आम्ही बघितलेलं. अकोल्यामध्ये काही लोकांना आम्ही जेव्हा डोळे दिले तर त्यांचा आनंद जे आहे ते गगनात मावना असं त्यांना आनंद झाला. आणि सगळं आम्ही खूप जवळून पाहिलं, त्याचं त्याचं म्हणजे आम्ही अनुभव घेतलेला आहे की हे किती मोठं काम आहे.
आणि काही लोकांना अ, जन्मतःच अंध असतात, तर त्याचं कारण काय?
खूपच चांगला प्रश्न विचारला हा तुम्ही. काय असते की काही काही म्हणजे मी हे जे जे कोणी कार्यक्रम बघत असेल त्यांच्यासाठी विशेष मी सांगतो की एका ठिकाणी आम्ही कॅम्प लावला डोळे तपासणीचा.
हम्म.
त्या ठिकाणी ते जे युवक मंडळ होतं ज्यांनी ते कॅम्प ऑर्गनाईज केलं होतं त्यांनी म्हटलं हमारे अकोला में, हमारे गाव में, मला वाटतं ते काही रुईखेड कोणतं तरी गाव होतं आपल्या बाळापूर जवळ कुठंतरी होतं ते गाव. त्या ठिकाणी त्याला जो अंध व्यक्ती होता भीक मागत होता तशा गावामध्ये, त्याला आणलं, म्हणजे इसको कुछ हो सकता है क्या. तर त्याला आणल्यानंतर त्याला आम्ही बघितलं तर त्याला कंजेनायटल कॅटरॅक्ट होतं.
म्हणजे तो जन्मला आईच्या पोटातून त्याच वेळी त्याला कॅटरॅक्ट होता.
हं.
पण त्यावेळी ते त्याची गरीब परिस्थिती असल्यामुळे किंवा अवेअरनेस नसल्यामुळे त्याला जवळपास तो तरुण झाला तोपर्यंत त्याला त्याच्या पालकांनी किंवा त्याच्या आई वडिलांनी डोळ्याच्या डॉक्टर दाखवलं नसेल. डोळ्याच्या डॉक्टर दाखवलं असतं, त्यांना माहीत जर पडलं पडलं असतं की हा कंजेनाटल कॅटरॅक्टचा पेशंट आहे, तर बहुतेक त्याला अठरा सतरा अठरा वर्षाचा होईपर्यंत त्याला अंधारात राहण्याची गरज पडली नसती. मग आम्हाला माहीत पडल्यानंतर मग त्याला आम्ही अकोल्याला आणून पहिले एक डोळ्याचं त्याचं ऑपरेशन केलं, मग दुसऱ्या डोळ्याचं कॅटरॅक्ट ऑपरेशन केलं, तो चांगला आहे सध्या. म्हणजे एकोणीस वर्ष, म्हणजे लहान मुलांच्या आई वडिलांनी किंवा पालकांनी लहानपणीच आपल्या मुलांच्या डोळ्यांची तपासणी करायला हवी.
हं. हं.
आणि ह्यावरही आता तर काय, आता तर स्क्रीनिंग टाइम इतकं झालं लहान मुलांचं, इतकं स्क्रीनिंग टाइम आहे की दिवसभर त्यांच्याकडे काहीच नाही, बाहेरचे खेळ वगैरे काही नाही, घरातच सगळं असते. आणि कोरोना नंतर मी बघितलं की लहान मुलं घरातच जास्त राहतात किंवा कोरोना नंतर काय झालं की सगळं एज्युकेशनच मोबाईलवर आलं.
हां. मोबाईलशी. हां, ऑनलाईन.
मोबाईलवर आल्यानंतर त्यांचं स्क्रीनिंग टाइम जे आहे ते मोबाईलवर खूप जास्त वाढलेलं आहे.
हो.
आणि मग एंटरटेनमेंटसाठी दुसरं काही साधन नाही, तर मग ते टीव्ही.
हं.
तर मला असं वाटतं की हे जे स्क्रीनिंग टाइम इतकं जे आहे ते कमी व्हायला पाहिजे. वेळेचं व्यवस्थापन करून पालकांनी लहान मुलांना म्हणजे स्क्रीन समोर किती आपण समोर किती वेळ राहायला पाहिजे, त्याचा वापर किती करायला पाहिजे आणि वेळोवेळी डॉक्टर लोक डोळ्यांच्या डॉक्टरला त्यांना दाखवायला पाहिजे. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी ते करायला पाहिजे. म्हणजे काही गोष्टी अशा असतात की वैज्ञानिक दृष्टिकोनातून काही गोष्टी जेव्हा जे विज्ञान कोणती प्रगती करते तर त्याच्यामध्ये काही भाग जे असतात, काही विषय जे असतो तो चांगला असतो, काही आपला उपयोगा करत असतो, पण काही काही याच्यामध्ये दुरुपयोग सुद्धा होतो.
हं.
तर माझा असं विचार आहे की सगळ्या पालकांनी त्याचा उपयोग घ्यावा, दुरुपयोग होऊ देऊ नये.
हं. आणि अ, असं पण असते की जन्मताच नाही, पण जन्मता त्याला दिसते, म्हणजे पेशंटला दिसते, पण नंतर काही वर्षानंतर दिसत नाही, म्हणजे दृष्टीहीन होते, तर त्याचं कारण काय?
नाही, त्याचे दोन तीन कारण आहेत. एक डिजनरेटिव्ह एक आहे, ते खूप कमी प्रमाणात असतं, पण जास्त करून कॉर्निया खराब झाल्यामुळे ते लहान मुलांमध्ये दिसत नाही. आणि वेळोवेळी डोळ्यांचा खूप उपयोग, जसं आता स्क्रीन टाइमचा आपण म्हटलं, त्याच्यामध्ये त्याला त्याचं जे व्हिजन आहे त्या व्हिजनमध्ये पाहण्यामध्ये फरक पडत असतो. जितकं त्याचं युटिलायझेशन तो करेल, जितकं व्हिजन त्याचे सगळे जे पॅरामीटर्स जे आहेत की आपण टीव्ही किती दूरपासून पाहायला बघायला पाहिजे, किती जवळ बघायला पाहिजे, स्क्रीनिंग टाइम किती आपला असायला पाहिजे.
हं.
म्हणजे स्क्रीनिंग टाइम जे असतं, स्क्रीनिंगचं ॲडिक्शन व्हायला नको, ते झालं तर मग खूप मुश्किल काम आहे.
हं.
आणि तुम्ही ही जी चळवळ सुरू केली तर आपल्या कुटुंबाचा सहकार्य कसा होता त्यामागचा?
म्हणजे ज्या दिवसापासून मी चळवळ सुरू केली त्या दिवसापासून आजपर्यंत माझ्या कुटुंबातील जितके लोक ज्यांचं निधन झालं असेल त्या प्रत्येकाचं मी I donation केलेलं आहे.
अच्छा.
माझ्या आईचं सुद्धा केलेलं आहे, माझ्या मोठ्या भावाचं सुद्धा केलं आहे, माझ्या पुतण्याचं सुद्धा केलेलं आहे. आता काही दिवसापूर्वी माझ्या बहिणी वारल्या म्हणजे तर त्यांचं सुद्धा मी नेत्रदान केलेलं आहे. आणि नेत्रदानासोबत आता आम्ही लोकांना एक म्हणजे बॉडी जी आहे, बॉडी डोनेशन, की विद्यार्थी जे आता आपल्या अकोल्यामध्ये जी एम सी कॉलेज आहेत किंवा जिथं जिथं बॉडीची गरज आहे विद्यार्थ्यांना, वैद्यकीय विद्यार्थ्यांना शिकण्याकरता, तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना कन्व्हिन्स करतो आणि म्हणतो बाबा आप नेत्रदान जब कर ही रहे तर आप देहदान भी करवा दीजिए.
हं. हं. हं.
पण ते खूप पुरोगामी विचाराचे जे लोक असतात ते त्याला तयार होतात.
हं. हो.
आणि मला या गोष्टीचा खूप गर्व आहे की या नेत्रदानाच्या चळवळीत जवळपास पंधरा लोकांचं आम्ही देहदान सुद्धा केलेलं आहे.
अरे वा, छान. आणि अ, अ, जनतेला तुम्ही काय संदेश द्याल की कारण कोणी कसं की नेत्रदान करत नाही वगैरे, मागे पुढे करतात.
माझं हे म्हणणं आहे की याच्यात एक लाईन जी आहे ती हिंदीमध्ये एक म्हणजे मी एक कार्यक्रम होता त्याच्यात, मरता है शरीर अमर है आत्मा, नेत्रदान से मिळता है स्वयं परमात्मा. डोळे तुम्ही द्या, हे तुम्हाला परमात्माने दिलेली एक देण आहे.
हं. देण.
आणि तुमच्या नंतर तुमचे डोळे आपल्या डोळ्यात कोणी सामावून घेत असेल, आपल्या डोळ्यात सामावून घेणे याचा अर्थ इतकं सुरक्षित ठेवत असेल, हो ना, तर त्यांना द्यायला पाहिजे आपण. आणि डोळे दिल्यानंतर जो तुमच्या डोळ्यांचा जर बघत असेल तर तुम्ही डोळ्याच्या माध्यमातून जिवंत आहात. आणि या सप्तरंगमय सृष्टीचा आनंद त्याने घ्यायला पाहिजे.
हं.
या सप्तरंगमय सृष्टीचा आनंद देण्यासाठी आपण आपले डोळे दान केले पाहिजे. याच्यामध्ये काही काही जे आहेत जुन्या जुने लोक असतात, जुने विचार, काही काही त्याच्यामध्ये अं, अंधश्रद्धेच्याही याच्यामध्ये गेले असतात, पण याच्यामध्ये अंधश्रद्धा नको. आपण या जीवनालाच आपण जर सगळं केलं तर पुढचा जन्म कोणी बघ बघितलेलं आहे.
हं.
तर अनेकदा आम्हाला विचारतात की बा इस जन्म में अगर आंखें दिए तो अगले जन्म में रहेगी क्या नहीं.
हं.
तुम्ही ह्या ह्या जन्मालाच पूर्ण करा, पुढचा जन्म पाहू काय आहे ते.
हं.
तर अकोल्यामध्ये अशा अशा लोकांनी नेत्रदान केलेलं आहे. या अकोला शहराचे शिल्पकार विनयकुमारजी पाराशर त्यांचं आम्ही नेत्रदान केलेलं आहे. अकोल्याचे खासदार नानासाहेब वारा यांनी नेत्रदान केलेलं आहे. आता मागच्या वर्षी एक दीड दोन वर्षापूर्वी एक चार दिवसाच्या लहान मुलाचं I donation अकोल्यामध्ये झालं. मग मी तर त्याला सॅल्यूट करतो त्याला. इथं हिंगोली जवळ एक फालेगाव म्हणून गाव आहे, तिथं ते तिथं शिक्षक आहेत आणि त्यांची सासूरवाडी इथं मलकापूरला आहे. पहिलं मूल झालं त्यांना, ते इथं आले. पण बर्थ ॲस्फिक्सिया म्हणजे मूल जेव्हा जन्म घेतो तेव्हा तो रडला पाहिजे. तो जसाच रडेल तर त्याचा या विश्वाशी त्याचा संबंध जास्त असतो. रडला नाही तर मग त्याला प्रॉब्लेम होऊन जातो. तो रडला नाही, त्याला झालं बर्थ ॲस्फिक्सिया. मग इथं आपण ऑर्बिटमध्ये त्याला भरती करून ठेवलं. दोन दिवस त्याला भरती केलं, दोन तीन दिवस तो व्हेंटिलेटर ठेवलं आणि मग त्याला डिक्लेअर. तर त्याच्यामध्ये एक विशेष महत्वाची गोष्ट ही आहे की त्याचे वडील हे विचारतात की इथं अशी कोणती संस्था आहे का की जी इथं नेत्रदानाचं काम करते. आणि त्यावेळी मग ते डॉक्टर आमचे मेंबर्स आहेत, डॉक्टर अनुप कोठारी, ते तिथं आहेत.
हं.
त्यांनी मग आम्हाला बोलवलं त्या ठिकाणी आणि त्या तीन दिवसाच्या लहान मुलाचे आम्ही नेत्र केलं आणि ते तीन दिवसाच्या लहान मुलाचे नेत्र सहा लोकांच्या कामी आले. कारण काय असतं की डायमीटर जो असतो आपला आपला जो कॉर्निया असतो, कॉर्नियाचा डायमीटर आहे.
अच्छा. हां.
आता इतकासा भाग जर त्या डायमीटरमध्ये जर तो खराब असेल तर तितकाच भाग त्या मुलाचं काढून त्या तितकं त्याला ग्राफ्ट केलं म्हणजे त्याला दिसायला लागलं. असे सहा लोकांना त्याचा उपयोग झाला. तर हे ह्या गोष्टीच्या आमच्या समोर तर आम्हाला असं वाटतं की हे काम करायलाच पाहिजे, केलंच पाहिजे.
हं. हो.
अकोल्यातील खूप असे नेत्रतज्ञ आहेत, खूप राजकीय लोक आहेत. माझ्या समोर जी काम करणारी टीम आहे ती फार महत्वाची आहे. शक्यतो तुम्ही जर बघितलं असेल तर मॉर्टॅलिटीचं जे रेट आहे, म्हणजे तुम्ही समजा तुमच्या समोर पंधरा वीस लोक जर आणले की यांची डेथ केव्हा झाली होती, तर तो शक्यतोवर त्याच्यामध्ये ऐंशी टक्के जी डेथ असते ते मध्यरात्री होतात.
अच्छा.
आणि त्यावेळी आम्हाला कॉल येतो की म्हणजे डेथ हो गई आणि त्याला चार म्हणजे विदिन सिक्स आवर्स घ्यायचे असतात.
हं. हां.
त्यावेळी आम्ही जातो तिथं, सगळं आता प्रोसिजर करतो, त्याला इनोक्युलेशन करतो, डोळे इनोक्युलेशन करतो, त्याला प्रिझर्व करतो, एम के मीडियामध्ये प्रिझर्व करून त्याला पॅकिंग करतो, त्याचा फॉर्म भरून घेतो आणि तो ते घेऊन मग आम्ही ते जिथं त्याचं प्रत्यारोपण त्या ठिकाणी पाठवतो, त्यांना कॉल करतो. जोपर्यंत आमचे डोळे तिथं पोहोचतात तोपर्यंत जो रिसिपियंट जो असतो तो त्या ठिकाणी पोहोचून जातो आणि मग त्याला त्याचं प्रत्यारोपण त्याला ते करतात. डोळ्यांची भाषा सुद्धा आहे, है ना.
हो.
झुका दी नजर तो हया बन गई, उठा ली नजर तो कजा बन गई, कर दी नजर तिरछी. म्हणजे तुम्ही डोळ्यावरून काहीही न सांगता तुम्ही तुमच्या आपल्या भावना ज्या आहेत ना त्या डोळ्याच्या माध्यमातून व्यक्त करू शकता.
हो.
इतके महत्वाचे आहेत डोळे. कारण आपण वर्तमान पत्रात असं डोळे देतात, ओळखा बरं पाहू, है ना.
हो. हं.
तर डोळ्यावरून आपण त्यांना ओळखतो. म्हणजे आपल्या मृत्यूनंतर आपली जी ओळख आहे डोळे, ती जर इच्छा आपण कोणाला देत असेल आणि तो आपल्या डोळ्यामध्ये त्याला सामावून ठेवत असेल, तिथं सुरक्षित ठेवत असेल आणि त्या डोळ्याने तो बघत असेल, त्याचा परत उपयोग होत असेल, त्याच्यापेक्षा चांगलं आणि धार्मिक किंवा कोण तुम्ही कोणत्याही पद्धतीने सांगा, याच्यापेक्षा चांगलं काय काम होऊ शकतं?
नाही काही.
म्हणून प्रत्येकाने नेत्रदान करायला पाहिजे. ज्यांना नेत्रदान करायचं त्यांनी आमच्याशी संपर्क केला पाहिजे, आम्ही त्याचे नेत्रदान घेऊ. आज इथं <clears throat> आम्हाला आपण बोलवलं जनयात्रेच्या या कार्यक्रमामध्ये आणि कुठंतरी तुमच्या मनात ही गोष्ट आली सामाजिक दृष्टिकोनातून की लोकांपर्यंत ही जी चळवळ आहे ती पोहोचायला पाहिजे. डोळ्यांचं महत्व आपण जाणलं, आम्हाला बोलवलं, आमच्याकडून सगळं समजून घेतलं, त्याबद्दल मी विशेष जनयात्राचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आपण असेच समाज उपयोगी कार्यामध्ये कार्य करत राहा. आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी आहोत आणि पाठीशी राहू. इतकंच बोलून माझे.
धन्यवाद सर. सरांनी आज आपल्याला जागतिक अंध दिनाबद्दल सर्व माहिती सांगितली आणि हे सांगितलं की डोळे आपल्याला किती महत्वाचे आहेत. आपल्याला सरांनी खूप छान अशी माहिती सांगितली, त्याबद्दल सरांचे मी खूप खूप आभार मानते आणि पुन्हा भेटूया. पाहत रहा जन अभियान न्यूज. धन्यवाद.